ते सांगितलं मी आता की सर्वसामान्य करोड मराठ्यांनाच वाटतं ज्या आमदार महोदयांना मंत्री महोदयांना आम्ही मोठं केलं त्याने आमच्या मागणीप्रमाणे बोलावं जर ते उद्या ओबीसीतून मराठ्यांचं आरक्षण हे सगळ्या स्वरेची अंमलबजावणी करावं ह्या बाजूनं जर बोलला नाही तर तो मराठा विरोधी उद्यापासून धरला जाणार आमचा असला तरी त्याला पर्याय नाही तुम्हाला आमचं म्हणून बोलाले आमचं म्हणून ऐश्वर्य आमचं म्हणून तुम्हाला प्रतिष्ठा आहे आमच्याच पोरांची प्रतिष्ठा आणि आमच्याच जातीच्या गोरगरिबांची प्रतिष्ठा संपायला लागली तुम्ही मराठा तुम्ही उद्या नावा सकट सांगणार का कि हे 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 आरक्षणाच्या हे हे। आता लई वेळ दिलाय आपण सहा महिन्याचा वेळ दिलाय राजे पण साक्षदार आहेतच ना सहा महिन्याचा वेळ म्हणजे हल्ल झाला आणि नुसता सगळे स्वर एकट्या शब्दासाठी साडेतीन महिने झाले हल्ला किती अंत बघा सरकारनं या समाजाचा समाज नाही सोडतात काय काय असतं का त्यांना मर्यादा आहे समाजाला बी मर्यादा आहे ज्यांना मोठं केले तेच जर आपल्या विरोधात बोलणार असले आमदार महोदय आणि मंत्री महोदय मुं तर मराठ्यांना सुद्धा त्यांचा विचार करावा लागणार आहे आपला असून आपल्या मागणीप्रमाणे बोलत नाही वेगळं बोलतो मराठ्यांना उद्या मराठ्यांच्या आमदार महोदयांना मंत्री महोदयांना उद्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनच बोलावं लागणार आहे आणि पन्नास टक्क्याच्या आतच बोलावं लागणार आहे ते जर नाही बोलले आणि ते जर पन्नास टक्क्याचे वर बोलले तर त्याचा अर्थ असा मराठ्यांनीच मोठ करून हे उद... मराठा विरोधी सामाजिक आंदोलन सगळ्या सोयऱ्यांबद्दल निर्णय नाही झाला तर तुमची भूमिका काय असेल उद्या जो कायदा होणार आहे त्याचं तर महाराष्ट्रात कौतुक केलं जाणार आहे आनंदही व्यक्त केला जाणार आहे कारण हे शे दीडशे जणांसाठी लागता येते दोन तीन जणांचे मोठाले मोठ्या लोकांची मागणी होती शेवटी मोठाल्यांचं चलतं गोरगरिबांचं चलत नाही मोठ्यांनी गरिबाला द्यायला पाहिजे पण गरिबांनीच तो कायदा पारित करायला लावला याच आंदोलनाच्या माध्यमातून द्या म्हणले त्यांना पण परंतु करोडो मराठ्यांची मागणी की पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसीतून मराठ्यांचं आरक्षण जे हक्काचं आहे ते पाहिजे त्याच्यामुळं कुणबी नोंदी सापडल्यात आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना सरकारनं काढली हे याच्यातलं महत्वाचं विशेष आहे त्यामुळे त्या अधिसूचनेची अंमलबजावणी सरकारला करावी लागणार आहे जरी मागासवर्ग आयोगाचा अहवाल घेऊन सरकारनं कायदा पारित केला तरी तोही याच गोरगरीबाच्या आंदोलनामुळं त्यांना ती मिळतंय परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळे सोयऱ्यांची अधिसूचना तुम्हीच काढली आणि अंमलबजावणी करणार नाही तर असं होणार नाही तुम्हाला अधिसूचना त्याची अंमलबजावणी करावीच लागणार आहे नसता एकवीसला आंदोलनाची दिशा आहे मग मात्र बोलणं सुद्धा बंद होऊ शकतं आता उद्या याच्यानंतर तुमच्या आंदोलनाची दिशा कधी ठरणार आहे उद्या अधिवेशन पूर्ण होईल असं वाटत नाही परवा दिवशी पण जाऊ शकते उद्याच्या लक्षात येईल आमच्या हे काय करणार आहेत कारण त्यांनी स्पष्ट भूमिका सकाळी होईल त्यांची आज होईल आजचा दिवस ही उद्याचा दिवस ही अधिवेशन सुरू व्हायच्या अगोदरही स्पष्टीकरण देऊ शकतात की आम्ही चर्चा करणार आहेत वीस तारखेला किंवा एकवीसला आम्ही एकवीस वीसचीच वाट बघणार आहेत कारण एक ला करतील ना ते भाग आता नाही पडत आम्ही विसला आमच्या लक्षात येईल की हे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करणार आहेत का नाही परंतु महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं सगळ्या पक्षाच्या आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यानं जी समाजाची मागणी की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी ओबीसीतून मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण देण्याची ही मराठ्यांची मागणी करोडो आणि याच करोडो मराठा समाजाच्या वतीनं आमदार आणि मंत्री महोदयांना आणि आमदार महोदयांना विनंती की सगळ्या बाबत तुम्ही उद्या एकमतानं आवाज उठवावा आणि मराठ्यांची जी मागणी त्या बाजूने बोलावं म्हणजे ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या जातून आरक्षण जर तुम्ही ही भूमिका उद्या मांडली नाही तुम्ही जर वेगळंच बोलत राहिलात पन्नास टक्क्याचे वर द्यान खाली द्या मरा ही मराठ्यांची भूमिका नाही आहे मग याचा अर्थ असा होणार की ज्या मराठ्यांनी जे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री मोठे केलेत हे मराठ्यांच्या विरोधी आहेत यांना उद्यापासून मराठा विरोधी धरलं जाईल दादा सरकार जे आहे ते पन्नास टक्क्यांच्या आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवनी शिवनेरीवर आरक्षण सोहळ्यांसाठी गेले होते ते असं म्हणाले की उद्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवण्यात आले आहे त्यामुळे ओबीसी समाजाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यात येईल मग त्यांना धक्का लागतच नाही ना बरोबर बोलले ओबीसीना धक्का लागत नाही कारण शंभर दीडशे वर्षापासून मराठा समाज हा ओबीसी आरक्षण आहे कुणबीच्या नोंदी मराठ्यांच्या सापडल्यात आणि ज्याच्या कुणबी नोंदी सापडल्या नाहीत त्याच्यासाठी सगळ्या आधी अधिसूचना काढलेली त्याची अंमलबजावणी उद्या करतील ते धक्का लागण्याचा प्रश्नच नाही आम्ही तिथंच होतो रिकामी जागा होती ती फक्त ते भरून काढायचे धक्का लागण्याचा प्रश्न नाही सगळ्या सोयाऱ्यांची अंमलबजावणी त्यांना करावीच लागणार सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भात असं बोललं जात आहे की सोळा फेब्रुवारी पर्यंत ती अध्यादेशावर सूचना हरकती मागवण्याची वेळ होती त्याच्यानंतर सलग दोन तीन दिवस सुट्ट्या झाल्या आहेत त्यामुळे आता या घडीला उद्या चर्चा होईल की नाही आणि त्या संदर्भात निर्णय होईल की नाही हे चांगलं कठीण आहे कोण म्हणे कोण म्हणले म्हणजे असे चर्चा आहे नाही नाही असं नाही हरकती घेतल्या वेळ दिला हा वेळ आजचा नाही आहे दोन नोव्हेंबर पासूनचा आहे चोवीस डिसेंबर पर्यंत दोन महिने आणि आता जानेवारी आणि फेब्रुवारी दोन महिने चार नुसतं सगळ्या सोयांसाठी वेळ झालेला आहे आणि कायदेशीर प्रक्रिया जर या भा, शब्दावर भाष्य करायचं असलं तर प्रक्रिया पार पाडण्यासाठी तुम्ही पंधरा ते सोळा दिवसाचा कालावधी घेतलाय आता हरकतीसाठी हरकती आल्यात सरकारकडे यंत्रणा आहे साडेचार लाख यंत्रणा मागासवर्ग आयोगाच्या वेळेस कामाला लागली तुम्हाला हरकती थोड्या आहेत त्या त्या बघण्यासाठी एक घंट्यात तुम्ही बघू शकता त्या सगळ्या ते म्हणजे कारण नको आहेत आणि ते कारण देणाऱ्यापैकी नाहीत असे आम्हाला असे आहे मुख्यमंत्री साहेब पण आणि फडणवीस साहेब पण कारण देणार नाहीत हरकती रात्रीतून बघून घेतील ते परंतु उद्या त्याला अपेक्षा मार्थ आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आपल्याकडून होईल आता असं दिसतंय की उद्या विशेष करून एक वेगळा प्रवर्ग आणि त्या संदर्भाचं मराठ्यांना आरक्षण दिसतंय

दादा सरकार जे आहे ते पन्नास टक्क्यांच्या वरती आरक्षण देऊ पाहत आहे कोर्टामध्ये कितपत टिकलं असं तुम्हाला वाटत काय असतं दादा आता लय बेकार असतो हट्ट हट्टाचे एक सतत प्रकार आहेत त्यातला हे हो श्रीमंतांचा पांढऱ्या कपड्यावाल्यांचा हट्ट आहे दोघा तिघांचा की आम्हाला पाहिजे ती आणि ते शिदीड शेजाणाला लागत आता शेवटी श्रीमंताचा हट्ट सरकार पुरवतो गोरगरीबांचा लवकर पुरवत नाही आम्ही सहा महिने झालोय हक्काचा आरक्षणासाठी लढतोय आणि त्याच्यासाठी लढाई आत्ताही सुरू आहे परंतु आता त्या शिदीड शेजाणासाठी सरकार उद्या कायदा अनुपात आहे तोही मागासवर्ग आयोगाचा अहवाल अहवाल मागासवर्ग आयोग गठीत करण्यासाठी टास्क फोर्स गठीत करण्यासाठी याच गोरगरिबांनी लढाई उभा केली गोरगरिबांनी उलट ह्या शे दीडशे जणांना या दोन तीन जणांना न्याय देण्याचं काम केलं पण ह्या शि दीडशे जणांना गोरगरिबांना न्याय देण्याचं काम नाही केलं गोरगरीब ओबीसीतून मागणी आहे एकही म्हणला नाही की तुम्ही यांना ओबीसीतून याचं हक्काचं आरक्षण द्या पण गोरगरिबांना द्या त्यांना कायदा बनू आणि येऊ द्याचं जे असेल काय कायदा हे फक्त गोरगरिबांमुळे मिळतोय त्यांना टिकणार नाही तुमचा हे प्रश्न टिकणार नाही टिकणार हा भाग त्याला नावे लाजे ते शोधायला ते तयार नाही आहेत तीशे दीडशे जण आणि ते दोघं तिघ शोधायला तयार नाहीत की आपल्याला एक पोरांचं परत मराठ्यांच्या पोराचं वाट होऊ शकतं वा जसं मागं ऐंशी बीसीची वेळ झालं पोरांनी परीक्षा दिल्या निवड झाल्या नियुक्त्यासाठी तीन चार वर्ष झाले पोर लवकर तीन चार वर्ष तेच उद्या बघायला जर मिळालं तर आश्चर्य वाटायला नको त्यापेक्षा आमची मराठ्यांची मागणी करोडोंची मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना कुणबी प्रमाणपत्र देणे ज्यांच्या सापडल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची आधी सूचना दिली अंमलबजावणी करणे यासाठी सगळ्या मंत्र्यांना आणि आमदारांना मराठ्यांच्या एक जीवन मरा मरा उद्या एक मतानं लढायचं तुम्ही जर याच्या विरोधात बोलले पन्नास टक्क्याचं वर द्यान खालचं द्या तर तुम्ही शंभर टक्के मराठा विरोधी आहेत मराठ्यांनी चूक केली तुम्हाला मोठं करून ही उद्यापासून अर्थ निघणार आहे आणि मराठ्यांची हीच भावना आहे तुमच्या विषयाला तुम्ही ओबीसी आरक्षण पन्नास टक्क्याच्या आतून बोलावं वरच एकाही आमदार आमदार महोदयाने मंत्री महोदयाने बोलू नये ही मराठ्यांची भावना आहे तुमच्या सांगण्यावरून असं वाटतंय की वीस तारखेनंतरची आहे की लोकप्रतिनिधी विरोधात असणार आहे आता ती एकवीसला ठर संभाजीराजाचे त्रिमंत्री असं म्हणतात म्हणजे उद्यावर अधिवेशन आलेलं आहे आरक्षणासाठी ते म्हणतात की सरकारला आणखी वेळ दिला पाहिजे आरक्षण